रुग्णांचे प्राण वाचवणारे, त्यांना जीवनदान देणारे अशी डॉक्टरांची ओळख असते. पण आता डॉक्टर ही विकले जात असल्याचा आरोप केला जातोय. याचं कारण म्हणजे पुणे पोर्शे अपघाताप्रकरणी आरोपीचा ब्लड रिपोर्ट बदलल्याची धक्कादायक माहिती समोर आली आणि यामध्ये अनेक राजकारण्यांची नावं समोर येतात. यामुळं या प्रकरणात काय घडले, कशा प्रकारे ब्लड रिपोर्ट बदलण्यात आला आणि या राजकारण्यांचं नाव का समोर येते, पोर्शे कारच्या कारनाम्याला राजकारणाचं वळण लागतंय का, सविस्तर जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. आतापर्यंत नेमकं काय काय घडलं हे थोडक्यात जाणून घेऊ. त्या रात्री मद्यधुंद अवस्थेत भरधाव गाडी चालवत आरोपी हा अल्पवयीन 17 वर्षाच्या मुलानं दोघांना चिरडलं. या घटनेत अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया या दोन व्यक्तींचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. मात्र आरोपी अल्पवयीन असल्याने त्याला 15 तासात जामीन मंजूर करत निबंध लिहिण्याची शिक्षा करण्यात आली. एवढंच नव्हे तर त्याला तुरुंगात VIP treatment देखील दिली गेली. वडगाव शेरीचे आमदार Sunil Tingare हे त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये आले होते आणि जी कार होती ती आरोपी नसून ड्रायव्हर चालवत होता असं सांगत आरोपीला सोडण्याची शिफारस केली होती, असा आरोप देखील मृताच्या कुटुंबियांनी केला होता. असं सगळं असताना आरोपीला 15 तासात मिळालेली जामीन, आमदाराची मध्यस्थी आणि आरोपीला देण्यात आलेली VIP treatment यामुळे पुणे शहरात संताप व्यक्त केला गेला आणि मग हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलं. एक एक नव्या नव्या गोष्टी बाहेर पडू लागल्या. पोलिसांनी या सगळ्यावर योग्य कारवाई करू असं आश्वासन दिलं आणि आरोपीचे वडील आणि त्यांच्या आजोबांना अटक करण्यात आलं. हे सगळं होत असताना, या सगळ्याचा तपास सुरू असताना आता आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यावरून नवा धक्कादायक खुलासा झालाय. डॉक्टर आता तुम्हीही, असा सवाल उपस्थित होतोय. सगळी यंत्रणा पैशासाठी विकली गेल्याचा आरोप होत असताना डॉक्टरांचा देखील सहभाग असल्याचं समजलंय. आरोपीचे जे रक्ताचे नमुने आहेत ते बदलल्याचं आता समोर आले आणि यामध्ये पुन्हा टिंगरेंपासून ते मुश्रीफ आणि अजित पवारांचं देखील नाव समोर आले. त्याआधी नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. रिपोर्ट बदलल्याचा छडा कसा लागला हे समजून घेऊ. याबद्दल अर्थात रिपोर्ट कसा बदलला असल्याची धक्कादायक माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. 19 तारखेला 11 वाजता अल्पवयीन आरोपीचे ससून हॉस्पिटलमध्ये ब्लड सॅम्पल कलेक्ट करण्यात आले होते. जे आरोपीचं ब्लड सॅम्पल घेतलं होतं ते डॉक्टरांनी चक्क डस्टबिनमध्ये फेकून दिलं आणि त्यानंतर दुसऱ्याच व्यक्तीचे ब्लड सॅम्पल घेऊन डॉक्टरांनी त्याला सील केलं आणि त्यावर आरोपीचं नाव लिहून फॉरेन्सिकला पाठवून दिलं. आता थेट रक्तच बदलल्यामुळं रिपोर्ट देखील बदलला आणि यामुळं केसची दिशा बदलण्याची शक्यता होती, पण असं घडलं नाही. याचं कारण मी तुम्हाला आता सांगते. डॉक्टर श्रीहरी हळनोर तिथे CMO होते. त्यांनी हे सर्व ब्लड सॅम्पल बदलले. डॉक्टर अजय तावरे हे HOD आहेत आणि त्यांचाही यामध्ये सहभाग होता. आता हे जे ब्लड सॅम्पल बदलण्यात आले हे कसं कळलं, तर त्याच रात्री औंधमध्ये दुसऱ्या सरकारी हॉस्पिटलमध्ये DNA मॅचिंगसाठी आरोपीचं आणखी एक ब्लड सॅम्पल घेण्यात आलं होतं.
आरोपीच्या वडिलांचं सुद्धा सॅम्पल घेण्यात आलं होतं. औंधमधील रुग्णालयात आरोपीचं सॅम्पल हे वडिलांच्या नमुन्यासोबत मॅच झालं, पण ससूनचं जे सॅम्पल होतं ते मॅच होत नव्हतं आणि त्यावरूनच काहीतरी गौण बंगाल असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. आणि यानंतर त्यावेळी ड्युटीवर असणारे श्रीहरी यांनी हे कृत्य डॉक्टर अजय तावरेंच्या सांगण्यावरून केल्याचं समोर आलं आणि तेव्हाच ससूनमधून तावरे आणि हरनोर यांना अटक करण्यात आली. डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हरनोर यांना यामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे मिळाल्याची चर्चा आहे. या दोघांना कोणी संपर्क साधला, त्यांच्यापर्यंत पैसे कोणी पोहोचवले याचा तपास आता पोलिसांकडून करण्यात येतोय. आता यामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जाते ते म्हणजे वडगाव शेरीचे राष्ट्रवादीचे आमदार Sunil Tingare यांचं. अपघाताची घटना घडली त्या रात्री Sunil Tingare हे पोलीस ठाण्यात होते, त्यामुळे Sunil Tingare यांच्यावर काही जणांकडून आरोप केले जात होते. त्यानंतर पत्रकार परिषद घेत त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. मात्र आता ब्लड सॅम्पलमुळे टिंगरे पुन्हा टीकेचे धरणी ठरलेत, कारण हे करण्यासाठी अजय तावरे याला एका आमदाराचा फोन आला होता अशी चर्चा आहे. याशिवाय ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार करणाऱ्या अजय तावरेंची नियुक्ती ससून रुग्णालयाच्या अधीक्षकपदी करावी अशी मागणी करणारं शिफारस पत्र आमदार Sunil Tingare यांनी मंत्री Hasan Mushrif यांना लिहिलं होतं आणि जे या प्रकरणामुळे आता चर्चेत आलं. त्यानंतर तावरेंच्या नियुक्तीसाठी Sunil टिंगरेंनी प्रयत्न करण्यात आल्याचं बोललं जातंय. आता Hasan Mushrif यांचं देखील यामध्ये नाव आलंय. या प्रकरणात त्यांचं नाव घेण्यात आलंय. पुण्याचे आमदार Ravindra Dhanghekar यांनी याबद्दल बोलताना सांगितलं, वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांच्या आशीर्वादानं ससूनमधील 2 डॉक्टर काम करतायत असा आरोप Ravindra Dhanghekar यांनी केलाय. मात्र हे सगळे आरोप मुश्रीफांनी फेटाळले असून धंगेकरांना माफी मागण्याचं आवाहनही त्यांनी केलंय आणि माफी न मागितल्यास अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. आता बघा, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या आमदाराचं आणि मंत्र्यांचं देखील नाव आलंय, त्यांच्यावर आरोप केले जात आहेत. असं असताना आता अजित पवारांवरही अंजली दमानिया यांनी आरोप केलेत. या सगळ्याबद्दल बोलताना त्या म्हणाल्या, सुनील टिंगरेंचं ऐकून पुणे पोलीस आयुक्त काहीतरी वागतील असं वाटत नाही. सारवासारव कशासाठी चालली होती? पुणे पोलीस आयुक्तांनी हे स्पष्ट करावं की त्यांना अजित पवारांनी फोन केला होता का? केला नसेल तर उत्तम आणि केला असेल तर अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे. दुसरीकडे या प्रकरणात अजित पवारांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा कोणाचीही गय केली जाणार नाही असं अजित पवार म्हणालेत. मात्र आता अंजली दमानिया यांनी थेट अजित पवारांवरच आरोप केलेत. अशात रक्त नमुन्यामध्ये बदल करणाऱ्या तावरेंना अटक करण्यात आली आणि त्यानंतर पोलिसांनी तावरे आणि श्रीहरी यांची कसून चौकशी सुरू केली. यातच सगळ्यांची नावं उघड करणार असा इशारा तावरे यांनी दिलाय. त्यामुळे तावरे यांनी नेमका कुणाला इशारा दिलाय त्याचं गूढ अद्यापही तसंच आहे. आता तावरे अधिक तपासात कोणाचं नाव घेणार आणि कोणाला अडचणीत आणणार हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे हे प्रकरण आता वेगळ्याच वळणावर वळतंय. शिवाय राजकारणी एकमेकांवर आरोप करतायत, आरोपाचं सत्र सुरू झालंय. पण या सगळ्या आरोप प्रत्यारोपात आणि राजकारणात चूक नसलेल्या मृतांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावी इतकीच अपेक्षा.